केसिया भी झार लेनी, पहन लेनी साड़ी, लाली लगाई लेनी, रूपवा संवारी। एगो हो ताट पिछावा से चूक राजा जी, एगो हो ताट पिछावा से चूक राजा जी, लगाई दी, लगाई दी चोलिया के हुक राजा जी।
Hello guys, welcome back to my channel. तर आता आम्ही आलो आहे लोणावळ्याला. तर प्लॅन असा फिक्स झाला आमचा, तडकीफड होतो. काल ग्रुप बनवला 4:30-5 वाजता आणि आणि यो बडे चमडी आहे रे तू, चमडी आहे. तर डायरेक्ट फिक्स झाला की लोणावळ्याला जायचं आहे आम्हाला विलाला. तर आम्ही आता आलोय आणि इथं पाऊस चालू आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी. आणि माझ्यासोबत आहे सीड आणि पाठीमागे आहे अजून पोरं. तर तो ध्रुव बोलला, ध्रुव बोलतो की जवळच आहे.
जवळच आहे.
मागच्या वेळेस त्यांनी कसं केलं, जवळ बोलून बोलून कमसे कम 7 ते 8 किलोमीटर चालवलेलं त्यांनी. तर आता बघू आपण किती आहे काय आहे. तर पाऊस पडतो, आता आपण विलाला भेटू, तुम्हाला विलाला दाखवतो काय आहे काय नाही. आणि आता इथं नाश्ता करणार आहे, तर ते पण तुम्हाला दाखवतो. तो स्टे ट्यून ना. फार्म हाऊस अपना फार्म हाऊस भाई.
बचाने के लिए.
ये बड़े को खेलने ही नहीं आ रहा था ये. बस ना बाबा, बस ना, किती पोच देतो. कॅरम बिरम सगळा इकडं. एक हा रूम बघा, हे पोरं बसली अशी आपली कडक. हा स्विमिंग पूल आपला मस्त. तिकडे बसा बिसाला आहे इकडं मस्त नाश्ता बिष्टा. बघू कुठे करायचं काय, सगळं दाखवतो. विला पण दाखवतो पूर्ण.
कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तूच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्या कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, आई कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
ओय, नको मारू. बाबू, अंदाज आहे, अंदाज आहे का?
पाणी 5 फूट पण ना.
कुठली आहे लवडे का बाजू पुरा वाईट करा बोला, तू जोय करा लवडे. ए जाऊ दे रे बाबा या.
काही.
नको, जाऊ दे रे, जाऊ दे, नको.
ए, ए भाई, ए भाई, रुक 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 भाई, किधर से लेके आया ये? किधर से लेके आया? चल चल रे, कड़क खतरी रे. ए भाई, साइड हटो. अरे खतरी रे भाई. ए, राणा. ए नाही, फाटलेलं नाही ते. ए डाल उसमें, ए डाल. अरे अरे अरे, माँ कसम, अरे लग गई रे. नाचो. अरे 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 अरे, देख देख भाई. अरे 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 अरे. तर गाईस, तुम्ही बघू शकता इथं मस्त आम्ही बघा चिकन आणलं. किती किलो आहे भाई चिकन?
5 किलो. 5 किलो.
5 किलो चिकन. फुल फुल राडा करणार आहे. बघा इथं अर्धा ग्रेव्ही बनवणार आहे आणि अर्धा अर्धा काय करणार आहे
नाही भाई, ग्रेव्ही नाही, पूर्ण बार्बेक्यू आहे.
मग?
पूर्ण बार्बेक्यू आहे बघ.
पूर्ण बार्बेक्यू करायचा.
हा, हे देख.
मग रात्री खायचा काय मग?
रात्री बाहेर खायचं भाई.
हे रुक ना.
साहिल बाय.
तर गाईज, आम्ही जेवायला बसलोय सौरभ भाई सोबत. बिर्याणी खाऊ मग चिकनची. बाकीचे बाहेर बसले, आपण पहिले जेवून घेऊ. हमारा भाई बीमार ही लगता है, बीमार हो.
पकडो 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 पकडो.
ए चादर सोड, चादर सोड, चादर.
ए, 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 चल, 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 चल. ए, ऐसा इधर, इधर, इधर. ए, हा, ए, ऐसे. आडा करायचं, आडा करायचं. ए, चला, ए, साहिल, चला लवकर. ए, मेरी आवाज पे स्टेप चेंज करना.
बस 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 बस.
चल.
ए तुला टाइम येतो का?
3 2 ए बडे होई रे बडे मादर चोद.
काय आलं?
3 3 2 1.
ए चल. ए
पिछवा से चूक राजा जी।
लज्जा लवड्या. ए बस बस.
अरे लवड्या, बापाला विसरलो का?
अरे ये ना ये.
ए चला व्हिडिओ बनव. ए तू भी आएगा व्हिडिओ में?
घेतो.
घेतला.
होय.
नाही बोललो, क्रेडिट कसा नाही घेतला?
फुकटचा क्रेडिट घेतो. ए, नंतर लावणार का तू? होय, अमूल बटर.
काय अमूल बटर काय घेतलं ना, एक बटर खोललं ना,
हा भाई, काय काम नाही करत का, फक्त पकडून बसले.
हे फॅन बंद कर ना आता, फॅन बंद कर.
हे नाही, राहू दे राहू दे.
पटापट होईल ना जरा.
ते बघ, ते बघ, भिकारी बघा, भिकारी बटर खाते.
अरे आज हे कोयला टाकू का, कोयला राहू दे.
भाई बन रहा है इधर.
अरे भाई अमूल चितले चितले बटर चितले अमूल भी नहीं, अमूल के भी एक
हाँ भाई,
ए चितलेची भाकरवाडी घेऊन ये रे.
चितले की भाकरवाड़ी के साथ हम चितले का इतना बता बता बटर लेते हैं.
ए दोपहर 2 बजे रो रहा था, अब देख.
ए भाई
वो भी डालूंगा, रोने वाला, रोने वाला भी डालूंगा.
आज झाली चिप्स.
तर काय तुम्ही बघू शकता, आमचा भाऊ इथं मस्त चिकन फ्राय करतोय. अनुराग भाई फुल चिकन फ्राय. आणि बाहेर चालू आहे बार्बिक्यू आणि आम्ही पितोय हे. बाय, लवकर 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 करा.
जा जा जा.
फुल खतरी बघा, पीस एकदम.
नाही तुम्हाला कोण पाहिजे? आहे आहे आहे.
कोण आहे? अरे भाऊ, भाऊ, अच्छा. भाऊ ये, भाऊ ये. काय घेऊन आला भाऊ? ए काय घेऊन आला? अरे भाई, अरे आई शपथ, क्रिस्पी.
भाऊ का तुमच्यासाठी हो क्रिस्पी. हा खरं मध्ये वाईट मटेरियल आहे रे.
आईची
ए काम झोपायचं आहे बाबा आपल्याला.
ये कुछ ज्यादा ये नहीं हुआ
हे वाईट मटेरियल आहे भाई.
No no no.
मीच बनवला ना, किती झाले.
भाई. Thank you so much भाई. बस काय, ए आपल्यासाठी, आपल्यासाठी बनवलं.
कोण मामी?
मामी नाही माहित का तुला?
प्रॅक्टिक हे टाइम दाखव, थांब, टाइम दाखव, किती वाजले बघून दे.
पाच पाच.
अरे.
चढ़े के ऊपर.
ए, आलो आलो आलो. 5-6, 5-6.
अरे रुक, पर मेरे को गिरने को हो रहा है लौड़े, रुक उसे टेबल.
ना दे. 5-6 झाले, पूर्ण फॉग आहे आणि ह्यो चाललाय वरती त्यांना घाबरवायला. काही ना काही करामत असतोच. ही उसको चढा चढा कंधे पे. आता तुम्ही बघा. अरे आता बघा, तुम्ही बघा. शपथ, फुल वाट लागणार आहे तेच. गेला. अरे.
इधर ये बल्ला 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 इधर करके इधर ठोक ले.
चला चला. आवाज सुना, आवाज.
उधर से गांड फाड़ेगा, हम लोग इधर से गांड फाड़ के.
बघा कशी वाट लावतो आम्ही.
वो उधर से ठोक रहा है, मालूम है क्या?